अतिशय सुंदर असा तुरीचा प्लॉट आहे, बघू शकता आपण मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, बहुतांश आता सोयाबीनीमध्ये Tur हे मुख्य पीक घेतले जातं आणि आता सोयाबीन ही काढणीची वेळ आलेली आहे आणि बहुतांश शेतकऱ्यांनी सोयाबीन ही काढलेली आहे. आता आपण बघूया सोयाबीन काढल्याच्या नंतर Tur पिकावरती फवारणीचं व्यवस्थापन. नमस्कार मित्रांनो, आम्ही शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, <clears throat> soybean काढल्याच्या नंतर आपल्याला तुरीवरती एक चांगली फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून आपला फ्लावरिंग व्यवस्थित लागली पाहिजे. मित्रांनो, आता बघू शकता आपण हे तुरीची क्वालिटी एकदम बेस्ट आहे. अर्थात शेतकरी मित्रांनी याच्यावरती शेंडा खुट खुडणीसाठी प्रयोग केला तर अजून चांगलं होईल, पण ज्या शेतकऱ्याला शेंडा खुडणी व्यवस्थित म्हणजे करू शकत नाहीत यांच्यासाठी एक आपण चांगली फवारणीचं नियोजन करूया. मित्रांनो, आता आपण तुरीवरती आपण पहिल्या फवारणीचं नियोजन करूया. मित्रांनो, आपण काय सुरुवातीला आपण आळीसाठी आपण इमामेक्टिन बेंजॉइट हे घेऊ शकतो. बघू शकता आपण पानाची क्वालिटीसुद्धा थोडीफार खराब होत आहे. यासाठी आपल्याला इमामेक्टिन बेंजॉइट हे पंधरा ग्राम प्रतिपंप ह्या हिशोबाने आपल्याला घ्यायचं आहे. तसंच त्याच्याबरोबर आपल्याला एक बुरशीनाशक म्हणजे आपल्याला एक साप किंवा एम पंचेचाळीस आपण एक बुरशीनाशक घेऊ शकतो. आणि याच्याबरोबर आपल्याला एक चांगलं प्रकारचं टॉनिक घ्यायचं आहे. टॉनिक कोणतं निवडायचं आहे आपल्याला? आपल्याला टॉनिक चमत्कार किंवा मायक्रोन्यूटन असं घ्यायचं आहे. जर आपल्याला जर आपल्या तुरीची हाईट जास्त वाटत असेल तर आपण चमत्कार हे घेऊ शकता किंवा अदर कंपनीचं कोणतंही घेऊ शकता, जसं की सिजेंटाचा कल्टर असेल किंवा गोदरेजचं डबल असेल, आपण याच्या व्यतिरिक्त कोणतंही घेऊ शकता. आणि एक आपल्याला टॉनिक घ्यायचं आहे. जर तुरीची हाईट जर जास्त असेल आणि आपल्याला शेंडे काढायचे नसतील तर, जर आपल्या तुरीची हाईट कमी असेल तर आपल्याला एक चांगल्या प्रकारचं मायक्रोन्यूटन घ्यायचं आहे, जे एक चांगल्या कंपनीचं असेल. त्यामध्ये आपण चिलटेटसुद्धा घेऊ शकता आणि लिक्विडमध्ये सुद्धा घेऊ शकता. दोन्हीचे रिझल्ट आता अतिशय उत्तम असे आहेत. आपण कोणतेही मायक्रोन्यूटन घेऊ शकता. मायक्रोन्यूटनचं प्रमाण जर घेतलं आपण तर पन्नास मिली प्रतिपंप म्हणजे पंधरा लिटर पाण्यासाठी पन्नास मिली घ्यायचं आहे. किंवा आपण जर चमत्कार किंवा डबल हे जर घेतलं तर आपण दहा मिली ते पाच मिली अशा प्रमाणात घेऊ शकतो.
मित्रांनो, आपल्याला जर बुरशीनाशक घ्यायचं याच्यासोबत तर पंधरा ग्रामसाठी आपल्याला तीस पंधरा मिलीसाठी आपल्याला तीस ग्राम बुरशीनाशक हे सुद्धा घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला असे जे सुंदर असे रिझल्ट मिळतील. आता याच्याबरोबर आपल्याला पाने गुंडाळणारी अळी, तुरीसाठी फ्लॉवरिंग आणि येणाऱ्या बुरशी याच्यासाठी अत्यंत प्रभावी असं एक कॉम्बिनेशन आहे जे आता मी सांगितलं आहे. आपण बिंदास तुरीसाठी पहिली फवारणीसाठी हे घेऊ शकता. अर्थातच आपण दुसऱ्या फवारणीसाठी नवीन व्हिडिओ बनवणारच आहोत. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.